मैदान भव्य दिवस संपन्न होत आहे आणि आताच सेमी 6 मध्ये सेमी पास केलाय सोन्याने. काय सांगाल आजचा आनंद?
आज आनंद आहे, आज बैल फायनलला राहिलाय.
किती दिवसानं फायनल हो सोन्याला?
तरी 15-20 दिवसांनी बैल फायनलला राहिलाय.
कंटिन्यू पहिला सोन्या आपल्याला फायनल दिसत होता, पण मध्ये
तर बैल आजारी होता, तर स्टार नव्हता.
आत्ता दावणीला किती आहेत?
आता जाऊन दोनच पिस्टन आणि सोन्या.
आता सध्या किती दावणीला आहेत बैल?
चार बैल आहे.
कोणते कोणते नाव काय?
पिस्टन, छोटा पिस्टन, मोठा पिस्टन आहे.
हा, शिव.
सोन्या आणि शिव आहे.
कंटिन्यू तुमच्या दावणीला गुलाल आहे. पिस्टन कुठे ते माणसं बोलले की गुलालातनं कमी आला, हे आला, पण पिस्टनची जागा चालू आहे. तुमच्या दावणीला अनेक बैल आहेत आता.
हा, बरेच बैल आहेत तसे.
सगळे बैल गुलालात आहेत.
सगळे.
छोट्या पिस्टन बद्दल काय सांगाल? कारण नाव पण पिस्टनचं आहे आणि कंटिन्यू गुलालात पण आहे तो.
छोटा पिस्टन मोठ्या पिस्टन सारखाच पळतो, काही विषयच नाही त्याचा. आत्ताच 2-3 दिवसापूर्वी 2 नंबर गेलता.
आदत मध्ये आता सध्या चांगला पोहतोय. कोणत्या कोणत्या मैदानात किती गुलाल झालेत
बरेच गुलाल झाले ते पिस्टन, छोट्या पिस्टन.
घेतल्यापासून ना?
हा, बरेच गुलाल झाले.
आणि सोन्याचं महत्वाचं म्हणजे सोन्या आदत मध्ये सोन्याचं हे पहिलं मैदान पिस्टन आणि सोन्या पावलेले गेल्या वर्षी आज मैदानात.
हा, जसं आपल्याकडे सोन्या आला होता, इथं आणला होता पहिल्याच मैदान फायनल राहिला आणि त्याच्यानंतर ना बी इथं आणला आणि आता बी फायनलला राहिला.
ही फाटी लकी आहे का सोन्यासाठी?
तसंच म्हणायला लागणार आता लगेच, कारण मागचे जसं तो आपल्या गोट्यावाला तेच ह्या मैदानात पहिला गुलाल झाला त्याचा आणि नंतर ना बी आता परत दुसरा गुलाल झाला याच मैदानात.
कारण मी गेल्या टायमिंगला जेव्हा आलो होतो तेव्हा सोन्या आदत होता आणि पावले होते पिस्टन ते सोन्या.
नाही नाही, बोळा शंकर आणि सोन्या पडला होता इथं.
गेल्या वर्षी पण सोन्या गुलाल होता आणि ह्या टायमिंगला पण गुलालात आहे. काय सांगाल? कारण एवढे दिवस झालं कुठे ते गुलाल भेटत नव्हता आणि ह्या फाटीला आला की सोन्यानं कसं कसं सेमी काढला, काय सांगाल?
आता 4 नंबर तासा पडली 6व्या सीमेत, चांगली गाडी पडली,
स्पीड कसं काय लागलं होतं गाडीला?
गाडीला चांगलं स्पीड लागलं, चांगल्या गाड्या होत्या तसं.
आज कोणासोबत पळाला सोन्या?
आज सोन्या पडला ते लकी बरं संभाजीनगरचं माळशिरस मध्ये असतो ते सांभाळायला.
येत असतो का बस?
हा, सगळ्यांनीच नियोजन केलं, ओमकार शेठ, बाप्पू शेठ, मोठे बाप्पू.
गट्ट्याला मी गाडी बघितली, गट्ट्याला एकटीच गाडी पळाली होती आणि चांगलं स्पीड लागलं होतं गट्ट्याला गाडीला.
गटालाच वाटलं होतं आज राहील गाडी, कारण गाडी चांगली गतीने पडली गटाला, सेमी बी चांगला अंतराने काढला.
पिस्टन जसं दोन खांदे तसं सोन्या फक्त उजवीनच पळतो.
नाही, सोन्या पण दोन्ही खांदे पळतो, आपण उजवीने हाणला इथं.
मला वाटतं कोळ्याला पब्लिकनं डावीनं पळवलं होता आहे ना?
हा, आबांच्या पाखऱ्याबरोबर डावीला डावीने पळा
जास्त जास्त पण उजवीनं तुम्ही हालत काही डावीनं नाही पळवत तुम्ही.
आला ते ओमकार शेटलाच माहिती आहे.
मग ते त्यांच्याकडे नियोजन. आज ते आले नाहीत.
त्यांच्याकडे आज नाही आले, आज काम होतं त्यांना, त्यामुळे नाही आले.
आज तुम्ही जास्त जण नाही आला, तिघ जण आलाय पहिले.
तिघच जण आला. अचानक नियोजन झालं, मग अचानक बैल आला.
कधी झालं होतं नियोजन?
रात्रीच झालं.
काल.
हा,
कसं नियोजन झालं होतं? म्हणजे अचानक झालं म्हणताय, पण ह्या बैलासोबत पळायचं.
म्हणजे अचानक जरी झालं, त्या फोन जरी आला तर सगळ्यांना विचारून विचारून मग झालं, बैल आलाय.
आज कोणी गाडी आणली हो?
आज गाडी ते देवा ड्रायव्हरने आणली.
त्यांनीच आणली. त्यांच्याकडेच मला वाटतंय तो बैल आहे आता सांभाळायला.
तर की आज
गाडीला स्पीड चांगलं लागलं, गुलाल पण झाला. पिस्टन आता कोणत्या मैदानात दिसेल? त्या दिवशी बघितलं चांगला पळाला, सीमेला कुठे ते थोड्यामध्ये हे झालं. आता पुढचं
आता बैल परत आला रुटीनला, थोडा अजून पायाचा प्रॉब्लेम थोडासा राहिलाय, होईल कव्हर तरी बैल लवकरच दिसेल.
नक्की काय झालं पिस्टनच्या पायाला?
लाल झालती.
पायाला आता कसं आहे का?
हा. आता बरं आहे पाय. आता बैल त्या दिवशी पळलाय, चांगला बैल पळला.
त्या दिवशी बघितलं सीमेला थोडस ह्याच्यात झाला, चांगला बैल पळाला.
हा, पळला.
आणि पिस्टनच्या पाठीमाग सोन्या, छोटा पिस्टन, शिव हे तिन्ही जागा चालवतात की बाबा तुम्हाला बिना गुलालचं जाऊन देत नाहीत कधी.
नाही जाऊन देत. तसं ओमकार शेट बी त्या दिवशी लय खुश होते, पिस्टन लय पळला त्या दिवशी आणि चांगला राहिला. तसं जरी थोडा कमी पडला पण चांगला बैल पळला.
सोन्याचं म्हणजे असा मोठा बैल नाही, मापातच आहे आणि स्पीड पण त्या हिशोबाने चांगला आहे त्याला.
चांगला स्पीड आहे, दिसाय बारीक आहे पण चांगला आहे, गती चांगली आहे.
असं सोने तुम्हाला गुलाल ठेवू हे शुभेच्छा.
धन्यवाद.